नमस्कार ताई.
नमस्कार.
सध्या जामखेड सर्कल हे सर्वसाधारण OBCसाठी सुटले, तर यामध्ये जामखेड गण आहे आणि चिंचखेड गण आहे. आम्हाला अशी माहिती मिळाली की आपण पण इच्छुक आहात, नक्की काय सांगाल?
नक्कीच. चला, ह्या अर्थाने मला असं कळालं की तुमच्यापर्यंत ही माहिती कळाली, तुमच्यापर्यंत ही न्यूज कळाली की मी इच्छुक आहे. तर हो, मी इच्छुक आहे आणि ॲक्च्युली जनतेने मला इच्छुक केलं असं मला म्हणायला हरकत नाही, कारण आज आपलं जामखेड सर्कल हे सर्वसाधारण OBCसाठी सुटलेलं आहे आणि मला असं वाटलं की मी एक निवडणूक लढून बघावी. पण हे मला वाटण्याच्या अगोदर जनतेने मला त्यासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. त्याचं कारण असं की ज्यावेळेस हे इलेक्शनचं किंवा निवडणुकीचं बगुल वाजलं त्याच्या वेळेस मी थोडासा माझ्या सर्कलचा दौरा केला. त्या दौऱ्याच्या निमित्त मी कोणालाही कुठल्याही प्रकारचं हे नाही सांगितलं की मी इच्छुक आहे आणि मला या या पक्षातून मला निवडणूक लढायची आहे. मी फक्त माझ्या जनतेची मानसिकता काय आहे माझ्याबद्दल ते विचारण्यासाठी हा दौरा होता. म्हणजे एक आपण म्हणतो ना की मंथन कसं आपण करतो, तसं मी माझ्या सर्कलचं एक मंथन केलं आणि मला मंथनाच्या दरम्यान असं जाणवलं की जनतेचा मला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि जनतेला असं वाटतं की नवीन चेहरा तर असतोच, प्रत्येकाला असं वाटत असतं की आपला नवीन चेहरा आहे, नवीन एक वेगळी दिशा घेऊन येणारा माणूस असू शकतो. पण त्यात मला एक सांगायचं होतं की सुशिक्षित एक महिला, जी महिला आज आपण चुलीपर्यंत जाऊ शकते, माझं मत तर मागायला मी चुलीपर्यंत जाणारच, पण मला असं वाटतं की माझ्या महिलांचं जे काही आहे विचार किंवा त्यांच्या काही समस्या त्या माझ्यापर्यंत येतील, मी त्यांच्यापर्यंत जाईल. त्यामुळे महिलांचा तर उत्स्फूर्त प्रतिसाद आहेतच मला, पण पूर्ण जनतेचा, थोरं मोठे असतील छोटे असतील, या सगळ्यांचा मला उत्स्फूर्त प्रतिसाद असल्यामुळे मला असं वाटतं की मी ही निवडणूक लढावी आणि आता इच्छुक नाही तर आता पूर्णपणे ठाम माझं मत झालंय की मी इलेक्शन लढावं.
बरं, मला सांगा ताई, हे इलेक्शन लढत असताना तुम्हाला नेमकं कोणाकडून लढावं असं वाटतंय नेमकं? कारण कसं आहे की नुकताच तुम्ही भाजपमध्ये प्रवेश केला आहे, भाजपमध्ये खूप मोठ्या प्रमाणात इच्छुकाची हे आहे, तुम्ही नवीन आहात, कसं पाहताय?
नक्कीच मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलाय म्हणजे ऑब्वियस मी भारतीय जनता पार्टीकडनंच तिकीट अपेक्षित करते. आणि मला तर खरं सांगायला आवडेल की मी आदरणीय आपले रावसाहेब दानवे यांच्या नेतृत्वाला प्रभावित होऊन, आमचे अंबड बदनापूर मतदारसंघाचे आमदार यांच्या नेतृत्वाला, विशेष म्हणजे ते जे सर्वसामान्य आणि शेवटच्या घटकापर्यंत पोहोचतात, ह्या सगळ्या त्यांच्या कामाला प्रभावित होऊन मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. आज मला एप्रिलमध्ये मी 17 एप्रिलमध्ये मी प्रवेश केला होता. आणि मला असं वाटतं की असं म्हणतात ना की विकास पाहिजे असतो आणि विकास कशामुळे होतो की ज्यावेळेस दिल्लीत आणि गल्लीत आपली सत्ता असेल. आणि मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टी ही नक्कीच विकासाच्या दिशेने अतिशय म्हणजे रॉकेटसारखी निघालेली आहे. आणि मला असं वाटतं त्या रॉकेटमध्ये मी बसून माझ्या जामखेड सर्कलचा विकास करावा म्हणून भारतीय जनता पार्टीकडनं मी विशेषतः तिकीट मागतीये. आणि त्यामध्ये मला असं वाटतं की जे आदरणीय आमचे आमदार नारायणभाऊ कुचे साहेब आहेत, मी ज्यावेळेस हा सर्कलचा दौरा केला त्यावेळेस मला कळालं की त्यांचा जो विकासाचा जो स्पीड आहे तो अतिशय योग्य म्हणजे योग्य दिशेने आणि अतिशय वेगवान आहे. आणि मला असं वाटलं की त्यांची जी खालची फळी आहे ती खालची फळी खालची जी फळी आहे ती मला असं वाटतं की ती चांगली स्ट्रॉंग असावी आणि त्या फळीमध्ये मला जर मी मला समावेश करून घेतला तर कदाचित नक्कीच त्यांनाही त्याचा सपोर्टच होईल.
ताई, मला एक सांगा, तुम्ही यासाठी जिल्हा परिषदच का निवडली एक, आणि तुमचं या मतदारसंघ किंवा या सर्कल संदर्भात तुमचं विजन काय?
जिल्हा परिषदच का निवडली? कारण असं म्हणतात की कार्यकर्त्याने पहिली पायरी, दुसरी पायरी, तिसरी पायरी ही चढत जावी आणि माझी पहिली पायरी ही जिल्हा परिषद आहे राजकारणातली. आता राजकारणात समाजकारण करायचं असेल तर नक्कीच तुम्हाला सत्तेत राहावं लागेल. मग सत्तेत राहण्यासाठी एक तर तुम्हाला ग्रामपंचायत आहे, पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे. पण मला जिल्हा परिषद मी स्वतः निवडली असं नाही, तर ती जनतेने माझी निवडली होती. जसे आता आपण पाहतो सोशल मीडिया असतो, सोशल मीडियावर व्हॉट्सअप ग्रुप असतात, त्याच्यामध्येच ते व्हॉट्सअप ग्रुपचं भावी जिल्हा परिषद सदस्य म्हणून असं पल्लवीताई तारडे असं आलं. मग मी म्हटलं why not, मी का नाही करू शकत? जर सगळे करू शकतात तर मी करू शकते. आणि आफ्टर ऑल मी वेल एज्युकेटेड असल्यामुळे मला असं वाटलं की कुठेतरी आपण ह्याच्यामध्ये पडल्यानंतर मग कळेल आपल्याला की खरंच राजकीय जे मोठे मोठे पक्षांचे नेते आहेत ते कशा पद्धतीनं पुढे वाटचाल करत होते आणि कशा पद्धतीनं त्यांनी विकास केला.
नक्कीच नक्कीच.
मग ग्राउंड लेवलला जाऊन आपण विकास केला तर मला असं वाटतं अतिशय सुंदर होईल. आणि माझं विजनच हे भैया, तुम्ही ज्या पद्धतीने मला म्हणले आता की तुमचं विजन काय, तर फर्स्ट ऑफ ऑल मी तुम्हाला एक सांगेल, माझं विजन आहे शेतकरी वर्गासाठी. ते शेतकरी वर्गासाठी असं आहे की त्यांच्या बांधापर्यंत रस्ता जायला पाहिजे, जो नाही आहे. एवढ्या मोठ्या गुडघ्यापर्यंतच्या चिखलातून ते आज त्यांचा जे काही शेतीचं कामं आहेत ते करतायत. मला ह्या दौऱ्याच्या निमित्त कळालं की अतिशय भयानक परिस्थिती आहे शेतकरी वर्गाची. म्हणजे गुडघ्यापर्यंत चिखल असताना त्या महिला त्यांच्या शेतात जात आहेत, त्या शेतातली सगळी कामं करतायत, म्हणजे हे सगळं रिस्कीच आहेत. दुसरं एक म्हणजे शेतीचे जे काही अनुदान आहे त्यांच्या KYC late का झाल्या हे सुद्धा विचारणारा एक माणूस हवा असतो. तो एक माध्यम किंवा मी दुवा आहे आणि ते दुवा म्हणजे मी ज्यावेळेस जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून येईल तर मी या सगळ्यांची कामं करणार, हे एक माझं विजन आहे. दुसरं एक म्हणजे असं की आमच्या जामखेड सर्कलमध्ये ग्रामीण रुग्णालय आहे. ते ग्रामीण रुग्णालय 5 कोटीपर्यंतचं अनुदान येऊन त्याचं काहीतरी निधी येऊन त्याचं पूर्णपणे बांधकाम कन्स्ट्रक्शन झालेलं आहे. पण त्या एवढ्या मोठ्या वास्तूमध्ये आतापर्यंत कुठलाही डॉक्टर तिथे वास्तव्य करत नाहीये, कुठलीही तिथे नर्स नाहीये, LHV नाहीये, कुठलीही नर्स नाहीये. मला एक म्हणायचं आहे, जर एखादी प्रसूतीची एखादी महिला जर तिथे गेली तर काय हो तिचं हाल होणार आहे? मग जर हे ज्यावेळेस एक लोकप्रतिनिधी जो ग्राउंड लेवलचा, आता आमच्या आदरणीय नारायण भाऊ कुचे साहेबांनी निधी दिला, पण त्याचे जे संगोपन आहे, त्याचे जे खालच्या फळ्या यांनी बघितलं गेलं पाहिजे, तर ते अद्यापही अजून झालेलं नाही. तुम्ही जर वास्तू बघाल दादा तर ती वास्तू अतिशय सुंदर वास्तू आहे, म्हणजे आपल्या ग्रामीण रुग्णालयाची. तर मला असं वाटतं त्याचं पहिल्यांदा मी डॉक्टर्स तिथे किती येतात, तिथे किती डॉक्टर्स आहेत, MO किती आहेत, मेडिकल ऑफिसर्स, ते सगळं बघणार. आणि त्याच्यानंतर नर्स किती, LHV किती, त्या तिथे वास्तव्य करतात की नाही, त्यांना तिथे क्वार्टर्स दिलेले आहेत, मग त्याचा उपयोग होतो काय, कशासाठी होतोय त्या क्वार्टर्सचा उपयोग, हे एक मला सांगायचं, ते एक माझं विजन असणार आहे. तिसरं विजन माझं असं असणार आहे की जे जामवंत गड आहे ज्याचं सतत राजकारण होत जातं, ते राजकारण मला थांबवायचंय, म्हणजे जेणेकरून तो जो अर्धवट रस्ता आहे तो पूर्ण करायचा आहे.
नाही नाही नाही, तुम्ही आपण बोलता बोलता म्हणलं की राजकारण म्हणजे नेमकं राजकारण काय?
नाही म्हणजे कसं असतं की ज्यावेळेस आपण म्हणतो ना की आता तो आमचा एकदम जिव्हाळ्याचा विषय आमच्या जामखेडसाठी, आमच्या जामखेड सर्कलसाठी आणि विशेषतः मी तर म्हणते पूर्ण संबंध महाराष्ट्रासाठी आहे, कारण महाराष्ट्रामध्ये एकमेव जामवंताचं मंदिर आहे.
देवाधर्माचं.
आणि मग एवढा जिव्हाळ्याचा विषय असताना त्याच्यात राजकारण कुठून आणायचं? एकदा जर त्याला निधी दिला, त्याचं संपूर्ण कन्स्ट्रक्शन केलं, त्याचं व्यवस्थित तुमचं सुशोभीकरण केलं, त्याचं पर्यावरण पर्यटक स्थळ म्हणून जर तुम्ही संबोधित केलं तर उद्याच्या युवा पिढीला त्याला रोजगार मिळतील, कारण तिथे हॉटेल्स होतील, लॉज होतील, तिथे राहण्याचं भाविकांना वेगळ्या पद्धतीचं एक वातावरण, नैसर्गिक वातावरण तुम्ही जाऊन बघा, अतिशय सुंदर आहे. मग हे सगळं राजकारण करण्याची गरज नाहीये. मला असं वाटतं त्याला जर तुम्ही पर्यटक स्थळ म्हणून निवडून दिलं तर नक्कीच त्याचा माझ्या युवकांना, माझ्या युवा पिढीला खूप मोठा त्याचा सपोर्ट होईल.
मला एक सांगा ताई, आता तुम्ही इच्छुक असलेले जे सर्कल आहे जामखेड आहे आणि जामखेडला दुसऱ्या भाषेत व्यापारी केंद्र म्हटलं, कारण जवळपास घरोघरी व्यापारी म्हटलं तरी आहे, तर प्रॉपरली जामखेडसाठी खूप खूप मोठं गाव आहे, खूप मोठी ग्रामपंचायत पण आहे.
बरोबर.
तर तुमचं प्रॉपर जामखेडसाठी काही विजन आहे का, किंवा जामखेडवासियांसाठी, गावासाठी अजून काही विजन आहे का दवाखान्याच्या व्यतिरिक्त?
नक्कीच. आता मी तुम्हाला ग्रामीण रुग्णालयाचं तर सांगितलंच, पण जामखेड ते पाचोड रस्ता मी जेव्हा अगोदरही समजा मी काही पदावर नसताना त्यावेळेस मी जामखेड आणि पाचोड रस्त्यासाठी अतिशय प्रयत्न केलेले आहेत आणि आदरणीय भुमरे साहेबांनी सुद्धा मला त्याच्यासोबत त्या प्रश्नाच्या विषयावर मला सपोर्ट केला. पण काही आता सत्ता परिवर्तन वगैरे, गटबाजी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी होत असताना तो थोडा परत तो निलंबित झाला, म्हणजे तो स्थगित झाला. मला असं वाटतं की जामखेड पाचोड रस्ता हा माझ्या जामखेड वासियांसाठी आणि माझ्या व्यापारी वर्गासाठी तसंच माझ्या शेतकरी वर्गासाठी अतिशय म्हणजे संवेदनशील विषय म्हणायला हरकत नाही, कारण की जिव्हाळ्याचा प्रश्न आहे.
जिव्हाळ्याचा प्रश्न आहे थोडक्यात.
कारण की त्यांच्या बैलगाड्या तिथपर्यंत जात नाहीये, बैल अक्षरशः त्यांचे पाय. आता मी तुम्हाला असं वाटेल वेल एज्युकेटेड महिला असून तिला शेतीविषयी कसं नॉलेज, कारण मी स्वतः BSc agriculture झालेली आहे, त्याच्यामुळे मला हे नॉलेज आहे. बैलाचे खालचे पायाचं ते सगळं निघत चाललंय त्या खडबडी रस्त्यामध्ये. आणि विशेष म्हणजे टोल वाचतो आहे आमचा, कारण रोजचं जाणं येणं म्हणजे रोजचा माणूस, सर्वसाधारण माणूस किती टोल भरेल, कारण व्यापारी वर्ग आहे, त्याच्यामध्ये त्यांचे आपण म्हणतो ना ते पिकअप जे असतात त्या गाड्या त्या जात आहेत तिथे, माल वाहतूक आहे, मग ते कसं काय रोजच्या रोज तुमचा टोल भरणार. मग हा सगळा विषय होता, तो एक माझा जिव्हाळ्याचा विषय. दुसरा एक जिव्हाळ्याचा विषय असा आहे की <clears throat> Khadkeshwar मंदिर आमचं महादेवाचं, ते एक अजून आमचं स्वतः म्हणजे अतिशय जिव्हाळ्याचा विषय आमचा जामखेडचा, त्याचा रस्ता जाण्या येण्याचा अतिशय भयानक आहे. घामवंती जी आमची नदी आहे तिचा एक भयानक प्रश्न आहे, म्हणजे रोज जाता येता माल वाहतूक जे आहे किंवा माल जे जात आहेत गाड्यांमध्ये ते सुद्धा तिथे पडल्या जात आहेत. मी अनेकदा त्याच्यावर सुद्धा प्रश्न उचलले, पण ठीक आहे, सत्ता नव्हती तर माझ्याकडनं ते काम झाले नाही. पण ज्यावेळेस माझ्याकडे सत्ता येईल, मी 100% किंवा मी 1001% सांगते की मी हे कामं करणार.
ताई, मला एक सांगा, तुम्ही जे तिकीट मागताय तर या अगोदर म्हणजे तुम्ही समाजासाठी काही काम केलं आहे का, किंवा समाजाबद्दल समाजोपयोगी तुम्ही काय काय काम केले त्या संदर्भात काही माहिती सांगाल का?
समाज उपयोगी म्हणजे काही कामं म्हणजे याचा अर्थ असा, तुम्ही मला खूप छान प्रश्न विचारला, कारण मला असं वाटतं याचं उत्तर द्यायला मला खूप आवडेल. कारण की पवित्रा फाउंडेशन हे आमची एक सामाजिक बहुउद्देशीय एक संस्था आहे. त्याच्या माध्यमातून आम्ही स्वखर्चात कोरोनाच्या काळामध्ये काही जे कामं केलेली आहेत ते मी तुम्हाला मुद्दामून सांगते. ते म्हणजे असं की आपण जे लोक होते त्यांना अन्नदान पुरवलं आम्ही, त्याच्यानंतर कपडे पुरवले. मग हा जो समाजकारणाचा आम्हाला आवड होती, तर म्हटलं कुठेतरी एक पर्टिक्युलर ट्रॅकने आपण जाऊया, म्हणून पवित्रा फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही ते कामं सुरू केली.
तसं सामाजिक काम करायचं म्हटल्यानंतर तर राजकारणात आल्यानंतर 20% राजकारण करावं आणि 80% समाजकारण करावं हे नेहमीचाच एक अजेंडा प्रत्येकाकडे असतो, जो खरंच काम करणारा असतो त्याच्याकडे असतो आणि माझ्याकडे तो आहे. मला समाजकारण करण्याची अतिशय म्हणजे मला मनातून आवड आहे आणि मी ते करते. आणि त्याच्यामध्ये मी आज आपल्या जामखेड सर्कलमध्ये आणि मेन प्रॉपर जामखेडमध्ये मी 30 लाखाचे आपण गट्टू बसवले. त्याच्यानंतर बऱ्याच ठिकाणी आता पर्यटन स्थळ म्हणून आपण जे जामवंत महाराजाचं मंदिर म्हणतात त्याच्यासाठी मी अतोनात प्रयत्न केले. पण मी म्हटलं ना की जेव्हा सत्ता नसते त्यावेळेस माणूस हताश होतो आणि माझ्या मर्यादा येते, राईट, तर ते मला आलं आणि म्हणून मी थोडंसं त्याच्यात अपयशी झाले.
मर्यादा येतात, काम करायला मर्यादा येतात. नक्कीच.
पण आता मी म्हटलं ना की आमच्या भारतीय जनता पार्टीची गल्लीत आणि दिल्लीत सत्ता आहे, तर मी तुम्हाला आवर्जून सांगते आणि डंके की चोट पे सांगते की मी माझ्या जामखेड सर्कलचा विकास हे करेलच, कारण समाजकारणाची ज्याला आवड असते तोच राजकारणात टिकू शकतो.
मला एक सांगा, ते हे सर्व करत असताना समजा सध्या तुमचं जामखेड सर्कल हे म्हणजे ग्रामीण भागातलं आहे, त्यात त्याच्यात मोठी ग्राम पंचायत आहे, तर शेवटी ग्रामीण भाग असल्यामुळं तुमचा ग्रामीण भगिनी असतील, तुमच्या सैल्या, तुमच्या समजा ज्या सासू सासरे अशा कोण येते त्यांच्यासाठी तुमचं काही विजय नाही का?
हां,
त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल? किंवा तरुणासंदर्भात अजून काही विषय, म्हणजे दोन्ही आले ना?
आता हाही प्रश्न राईट, नक्कीच. म्हणजे हा तो आता महिलांसाठी मैत्रिणी म्हटलं की सगळ्यात महत्त्वाचा तोही जिव्हाळ्याचा विषय येतो, कारण मैत्रिणी म्हटलं की सगळंच येतं, आपलं एकमेकींशी बोलणं येतं, हितगुज येतं. माझ्या ज्या जामखेड सर्कलच्या महिला आहेत तुम्ही प्रत्येकीला विचारू शकता, कुठल्याही गावात जाऊन विचारू शकता की पल्लवीताई कोण आहे, तर त्यांच्या हक्काची ताई आहे. कुठल्याही वाडीवरची एखादी महिला मला 2 वाजता रात्री फोन करते तर मला त्यावेळेस अतिशय आनंद होतो, कारण की तिची मी मैत्रीण असेल किंवा तिची मोठी बहीण म्हणून किंवा आई म्हणून ती मला फोन करते आणि ती मला म्हणते की मला हा असा असा त्रास आहे ताई आणि त्याच्यातून तुम्ही मला बाहेर काढा, तर मला हा अतिशय आनंद होतो. कारण आपण म्हणतो ना की एक बाई एका बाईचा प्रश्न किंवा समस्या समजून घेऊ शकते किंवा तिच्या भावना समजून घेऊ शकते. तर मला अतिशय आनंद होतो ज्यावेळेस माझ्या माता भगिनी माझ्यासाठी फोन करतात आणि माझ्याकडनं एखादं काम करून घेतात आणि त्यांना तो जो आनंद होतो तो म्हणजे मला असं वाटतं की ती देवी देणंच आहे आणि देवाने दिलेला तो मला प्रसाद असेल किंवा एक वेगळा आनंद मला तो मिळतो. कारण ज्यावेळेस मला महिला, मी ज्यावेळेस या गाव दौरा करत होती, सर्कलचा दौरा करत असताना मला महिला म्हणत होत्या की ताई तुम्ही माझं ते काम केलं ना तर माझं ते काम झालं हा, आम्ही रात्री 3 वाजता तुम्हाला फोन केला होता, तुमच्याकडे छोटं बाळ असताना तुम्ही माझा फोन उचलला. असं जर माणूस आमच्याकडे जिल्हा परिषद सदस्य म्हणून आला तर आम्हाला अतिशय आनंद होईल आणि आमच्यात हक्काच्या ताई आम्हाला मिळतील असं त्यांचं एक म्हणणं असतं. माझ्या माता भगिनींसाठी मी जे आपलं बचत गट असतं त्याच्यामध्ये त्या फक्त ठेवी आणि घेणे आणि उचलणे एवढंच त्यांना कळतं. त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे व्यवसाय तुम्ही करू शकतात, त्या व्यवसायातनं तुम्ही उदरनिर्वाह करू शकतात आणि माझ्या माता भगिनी ह्या महिला सक्षम आणि सबल होऊ शकतात असं मला वाटतं. कारण महिला सक्षमीकरणाचे मी पूर्ण शिबिर राबवणार आहे आता. त्याच्यानंतर मी महिला सबलीकरणाचे सुद्धा शिबिर राबवणार आहे. मला असं वाटतं की ते अतिशय आनंददायी असणार आहे आणि सगळ्यांना प्रेरित म्हणजे सगळ्यांना प्रभावित होऊ शकणार आहे त्याच्यात माझ्या महिला, असं मला वाटतं.
मला एक सांगा, ते मगाशी चर्चा करता करता ऑफलाईन असताना तुम्ही वॉटर गटर मीटर हे नेमकं काय वॉटर गटर मीटर, त्या संदर्भात थोडंसं माहिती द्या ना.
मी म्हटलं ना की मी ज्यावेळेस दौरा करते त्यावेळेस लोकांपर्यंत मी प्रश्न विचारत असते की काय तुम्हाला विकास हवा आहे गावामध्ये. ते म्हणतात पाणीच नाही, हेच नाही. म्हटलं इन शॉर्ट म्हणजे आपण कसं असतं, युवकांना हे गोष्टी खूप पटकन अट्रॅक्ट होतात. वॉटर म्हणजे पाणी, गटर म्हणजे तुमची नाली, मीटर म्हणजे तुमचं लाईट व्यवस्थित आहे का, 24 तास तुम्हाला लाईट मिळतीये का, आणि शेल्टर म्हणजे तुम्हाला घरकुल. काय अपेक्षा असते सर्वसामान्य जनतेला? तुमचं पाणी चांगलं असावं, आरोग्य चांगलं असावं, तुमची ते नाल्या स्वच्छ असाव्यात, ह्याच एक अपेक्षा असतात. म्हणून मी नेहमी वारंवार माझ्या भाषणामध्ये असेल, माझ्या कुठल्याही एखाद्या वक्तव्यामध्ये ज्यावेळेस विकासाचा काही येतो त्यावेळेस मी नेहमी हे म्हणते की वॉटर, गटर, मीटर, शेल्टर जर तुमच्याकडे व्यवस्थित असेल तर तो विकास आहे.
आता मला एक सांगा, तुम्ही ग्रामीण भागातले आहात, एज्युकेटेड आहात, यासोबतच तुमच्या शेतकऱ्यासाठी असेल की तुमच्या जामखेड सर्कलच्या टोटल म्हणजे आता तुमच्या वाड्या असेल, वस्ती असेल की चिंचखेड गण आहे, त्या गणातील शेतीसाठी किंवा शेतकऱ्यांच्या रस्त्यासाठी तुमचं काही व्हिजन आहे का?
नक्कीच असणार, कारण मी स्वतः आता माझ्या घरी शेती आहे, माझे घरातले अर्धेच्या वरती शेतकरी पण आहेत, प्लस वेल एज्युकेटेड आहे. पण आम्हाला ह्या गोष्टीची इतकी जाण आहे, कारण की आपण म्हणतो की शेतकरी वर्गाचा माणूस आला की तो विकास करेल कारण त्याला ती शेतीची जाण असते. अजिबात नाही, कारण तो त्याला काय करायचं असतं हेच त्याला आधी पहिले कळत नसतं की आपण काय करायला पाहिजे. माझं विजन असं आहे दादा की मला ज्यावेळेस ही जिल्हा परिषद सदस्य म्हणून मी निवडून येईल त्यावेळेस सर्वप्रथम मी पाणंद रस्त्याचा पहिले मी हा मुद्दा हातात घेणार आहे. कारण मी म्हटलं ना की माझा शेतकरी त्याच्या बांधापर्यंत अतिशय ऐटीत जायला पाहिजे. म्हणजे मला असं वाटतं की त्याचा जो माल पण येताना त्याचा माल सुद्धा डगमगता कामा नये. हा माझं विजन आहे फक्त शेतकरी वर्गासाठी,
म्हणजे थोडक्यात जगाचा पोशिंदा जगला पाहिजे, सुदृढ झाला पाहिजे.
जगाचा पोषण. बस बस, कारण तो अन्नदाता आहे, तो जगाचा पोशिंदा आहे आणि त्याचाच आपण जर विचार करणार नाही तर त्या म्हणजे आपण म्हणतो ना की आपल्या बापाचाच आपण विचार करत नाहीये आणि आपण चाललोय जग जिंकायला. तर जेव्हा बापाचा डोक्यावर हात असतो आणि बाप जर चांगला असतो त्यावेळेस कुठली माता भगिनी आणि कुठलाही पुरुष हा नक्कीच चांगला जगत असतो. म्हणजे बापाचा आशीर्वाद मिळणं तो म्हणजे माझा शेतकरी बाप, आणि शेतकरी बाप जेव्हा त्याच्या बांधावर व्यवस्थित जाईल त्यावेळेस तो नक्की तो विकास होईल.
ताई, मला एक सांगा, तुमचा समजा जे गावात तरुण असतील, युवक असतील, बेरोजगार असतील, त्या संदर्भात काही विजन आहे का? त्या विजन संदर्भात तुम्ही काय सांगाल?
नक्कीच. आपण म्हणतो की युवा हा आजच्या आपल्या भारतीय म्हणजे कुठल्याही देशाचा युवा हा एक कणा असतो आणि त्या कणाला आपण स्ट्रॉंग बनवणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. हे फक्त भाषणगिरीमधून मला वाटतं की साध्य होत नसतं. आपण ज्यावेळेस माझ्या युवा वर्गाला म्हणजे ज्यावेळेस आम्ही युवा धोरण एक आम्ही एक स्कीम राबवणार होतो आणि आताही राबवणार आहोत ती अजून, तर युवा धोरण म्हणजे त्याच्यामध्ये रोजगार असतील, रोजगार मेळावे असतील, माझ्या युवतींसाठी त्या किती सुरक्षित आहेत, त्यांच्या शाळेपासून तर त्यांच्या घरापर्यंत त्या किती सुरक्षित पद्धतीने जात आहेत, त्यांच्यासाठी मी टोल फ्री क्रमांक काढलेला आहे, तो आम्ही लॉन्च करणार आहोत. म्हणजे मला म्हणायचं आहे की ज्यावेळेस आपला कणा सुरक्षित नाही, म्हणजे जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं की माझा शेतकरी बाप आणि माझा युवा कणा जो आपल्या भारताचा कणा आहे, आपल्या देशाचा कणा आहे, तो जर सुरक्षित नसेल, तो जर बेरोजगार असेल तर तो भरकटणारच आहे, गुन्हेगारी वाढणारच आहे. त्यांना जर एका वेगळ्या ट्रॅकवर आपण नेलं तर नक्कीच ते भरकटणार नाही आणि त्यांच्या योग्य दिशेने तेच वाटचाल करतील. त्यासाठी मी रोजगार मेळावा घेईल, त्यासाठी मी अजून एखादं त्यांना काही कुठल्या प्रकारचं शिक्षणामध्ये काही मदत लागेल तर ती नक्कीच मी करेल. युवतींसाठी मी एकच सांगेल, 18 ते 29 वयोगटाच्या मुली ह्या शिकत असतात, शिक्षण करत असताना त्यांना कुठले प्रॉब्लेम येतात का? कारण गावातून त्या कुठल्या जालना जिल्ह्यात जात असतील किंवा कुठल्या आपल्या छत्रपती संभाजीनगरला जात असतील जिथं एज्युकेशन हब आहे, तर तिथे त्यांना कुठल्या काही समस्या आहेत का? त्यासाठी एक टोल फ्री क्रमांक आहे जे त्यांच्या हक्काचे त्यांच्या बहिणीला किंवा त्यांच्या ताईला म्हणजे पल्लवी ताईला ते डायरेक्टली फोन करू शकतात आणि त्यांच्या समस्या सांगू शकतात. तरुण पिढीसाठी मी एकच सांगेल की शिक्षण हे खूप महत्त्वाचं असतं आणि त्यांना शिक्षण देण्याचं काम, त्यांचं जे फ्री शिक्षण आहे जे आमच्या मोदी सरकारने काढलेलं आहे की सगळ्यांना फ्री शिक्षण मिळावं, ते त्यांच्यापर्यंत पोहोचतंय की नाही याची अंमलबजावणी आम्ही करणार. आणि मला असं वाटतं की आमदार नारायण भाऊ कुचे साहेबांचे हात अजून बळकट करणार.
मला एक सांगा, आता बोलता बोलता एक विषय निघाला, पण एक आम्ही गावातून येत असताना ही चर्चा निघाली की पल्लवीताई वेळप्रसंगी कोणत्याही वेळी पोलीस स्टेशन असो की गावात असंच चलते होते, कुठेही तंटा म्हणलं की पल्लवीताई अगोदर मिटवण्याचा प्रयत्न, हे काय नेमकं काय समीकरण काय आहे?
समीकरण कसं काय? तुम्ही मला पहिला प्रश्न काय विचारला की तुम्ही इच्छुक आहात, तुम्ही राजकारणात आहात, तुम्ही समाजकारण पण करतायत. मग आम्ही समाजकारण करतोय 24 तास. आम्ही जेव्हा जनतेत जाऊ त्यावेळेस आम्ही हक्काने म्हणू ना त्यांना की मला मतदान करा. म्हणजे तंटामुक्ती पण तुमचं गाव पाहिजे, तर मग तुम्हाला गावात उतरावं लागणार आहे, तुम्हाला जनतेत उतरावं लागणार आहे. पोलीस स्टेशनचे माझ्या महिला भगिनींचे किंवा माझ्या बंधूंचे काही समस्या असतील तर एका फोनवर ते सुटल्या गेले पाहिजे किंवा कुठल्याही प्रकारचं तिथे दबावतंत्र वगैरे नसतं. समोरच्या अधिकाऱ्याला माहीत असतं की ही व्यक्ती समाजकारण करते, समाजासाठी झटते. आणि समाज म्हणजे काय हो? समाज म्हणजे प्रत्येक जाती धर्माचा माणूस एकत्र येणे म्हणजे समाज आहे. पण लोकांना ती वेगळीच भुरळ पडलेली, हा माझा धनगर समाज, हा माझा मराठा समाज, हा माझा बंजारा समाज, असं नाहीये. सगळ्या जाती धर्माची लोक जेव्हा एकत्र येतात त्या समूहाला समाज असं म्हटलं जातं. पण लोकांचं वेगळाच प्रकार चाललेला आहे. आपण एकत्र समाजासाठी लढतोय ना, तर एकत्र लढून एकत्र पद्धतीने काम करणे हे खूप महत्वाचं आहे. आणि त्यासाठीच मी प्रत्येक ठिकाणी उभी राहते. आता तुम्हाला मला तर आनंद वाटला की चला तुमच्यापर्यंत ही न्यूज पोहोचतीये की पल्लवीताई तारडे ह्या प्रत्येक पोलीस स्टेशनला मला हसायला येतंय, कारण की मला कधी फोन येतात दादा, रात्रीचे 3 वाजता येतात, 2 वाजता येतात, 12 वाजता येतात, आणि मला हे दुसऱ्या दिवशी कळतं की त्यांचं समाधान झालेलं आहे. हेच माझं खरं मला म्हटलं जाईल की यश आहे.
म्हणजे तुम्हाला थोडक्यात म्हणायचं आहे की सर्व जाती जमातीसाठी किंवा खरा तो एकच धर्म, जगाला प्रेम अर्पण.
बस बस, कारण माणसाने माणसाशी माणसासम वागणे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि तेच मी करतेय. आणि मला असं वाटतं की हे मला प्रेरणादायी आहे पुढच्या वाटचालीसाठी.
बरं, आता एक शेवटचा आणि आखरी प्रश्न. आता जे तुमच्या बाजूला बसलेले आहेत ते तुमचे पतिराजा आहेत. एक महिला म्हणून तुम्ही बाहेर समजा हिंडतात तर मग आता कसं असतं की एक यशस्वी पुरुषाच्या मागं महिलेचा हात असतो किंवा पुरुषाच्या मागे महिलेच्या मागं, तर आता तुमच्या मागं नेमका कोणाचा हात आहे?
आता तुम्हाला प्रत्यक्ष दिसतच आहे की माझ्या मागे कोणाचा हात आहे.
नाही, एकंदरीत त्यांच्या हावभावावरून तर त्यांचे 100% साथ तुम्हाला आहेच, परंतु समजा तुमच्या घरामध्ये सासरे असतील, अजून वडीलधारी सासू वगैरे असेल, नेमकं असे तुम्हाला ही प्रेरणा कोणाकडून मिळते की जा भाऊ पल्लवी जा, तू हे काम करतेस ना बाई, तुला असंच केलं पाहिजे, तू तसं केलं.
<laughs>
तुम्ही ज्या उत्साहानं करता, तुमचा उत्साह पाहता, तुम्ही कधीच थकलेली दिसत नाही, तुमचा आताही चेहऱ्याची देहबोली, तुम्ही हिंडून फिरून आलात म्हणजे प्रचार थोडक्यात लोकांची गाठी भेटी घेतलात, तरी पण तुमच्या दोघांचेही चेहरे प्रसन्न आहेत. याचं नेमकं राज काय?
त्याला असं म्हणायला हरकत नाही, केमिस्ट्री, आमची केमिस्ट्री खूप चांगली जुळते. सर्वात प्रथम मी हे सांगेल की माझ्या आई वडिलांनी मला या क्षेत्रात जाण्यासाठी एवढी उच्च शिक्षित असताना एखाद्या वडिलांनी म्हटलं असतं की तू, मी तर MPSC केली, विस्तार अधिकाऱ्याची मी एक्झाम दिली, पासही झाली, पण मला इच्छा होती की काहीतरी हटके करायचं, म्हणजे जनतेत जायचं, मला लोकांमध्ये जाण्यात खूप इंटरेस्ट होता. मग मी ते केलं, माझ्या आई वडिलांनी तो सपोर्ट केला. लग्न करून आली पण मी सांगितलं नाही की मी राजकारणात काम करत होती, पहिले ज्या पक्षात होती. मला भीती वाटली की खरंच मला ह्या घरातून सपोर्ट मिळेल की नाही. पण सहज माझ्या पतिराजांनी मला एकदा विचारलं की तुम्ही राजकारणात होते आणि मग आता काय झालं, आता का स्टॉप केलं तुम्ही घरून, म्हणजे मला कोरोनाच्या काळात घर बसला मला पदही मिळालं.
म्हणजे मी आताच एक माझं एक सांगते की मी कधीही कोणाला पद मागितलं नाही दादा. माझ्या कामावरून तुम्हाला पद द्यावंसं वाटलं तर तुम्ही मला द्या, पण उगाचच मी ओरबडून घेणं हे योग्य नाही. खरं तर मोठे मोठे नेते म्हणतात की खुर्ची मागून मिळत नसते, ती हिसकावून घ्यावी लागते. पण तुम्हाला आता मी कट पॉईंट करत नाही. मला सांगायचा उद्देश हा होता, जेव्हा लग्न करून आली तेव्हा साहेबांनी मला सांगितलं की तू का नाही करत, तू करायला पाहिजे, कारण समाजात जाणं गरजेचं आहे. आपल्यासारखी वेल एज्युकेटेड गेले तर नक्कीच त्याचा काहीतरी परिणाम वेगळा होईल. म्हटलं नक्की चालेल. मला खूप छान वाटलं, माझ्या मनातलं त्यांनी हेरलं. त्याच्यानंतर सासरेबुवा म्हणजे सासू सासरे, तर सासू माझ्या म्हणजे म्हणजे टिपिकल शेतकरी वुमन, त्या फक्त त्यांचं क्षेत्र म्हणजे शेती. माझे सासरे हे MSCB मध्ये आहेत आणि माझे मिस्टर हे सायंटिस्ट आहेत, लहान ते डॉक्टर आहेत. पण त्यांना असं नाही की बाबा नाही नाही तुम्ही पण शिकले तर तुम्ही काहीतरी जॉब वगैरे करा, तुला काय करायचं हे स्वातंत्र्य मला पहिल्यांदा दिलं. माझ्या सासू सासऱ्यांचं मी एकच म्हणेल की मी अहिल्या आहे आणि माझे ते मल्हारराव माझे ते सासरे आहेत आणि माझे खंडेराय आहेत, कारण त्यांनी मला हे पूर्ण जे काही समाजकारणामध्ये पूर्णपणे वाहून घेण्यासाठी सांगितलं आणि त्यांनी जे मोरल सपोर्ट केला. आपण म्हणतो प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्रीचा हात असतो, पण मी एक सांगेल, या स्त्रीच्या ही जी तुम्हाला स्त्री दिसते की अतिशय खंबीरपणे आणि काय पोलीस स्टेशनचे जे, तर तिच्या मागे खंबीरपणे साथ मला माझ्या पतिराजांची आहे, जे विनोद तारडे म्हणून आहेत, आणि त्यांची मला साथ मिळते आणि त्यांच्यामुळे मला ही प्रेरणा मिळते लढायची.
जी पल्लवी ते दिसते थोडक्यात.
माझे दोन चिमुकले मुलं आहेत, म्हणजे एक माझी मोठी मुलगी तिसरीला आहे, लहान मुलगा माझा 2 वर्षाचा आहे. पण असं म्हणतात ना की घरावर तुळशीपत्र ठेवावं लागतं ज्यावेळेस तुम्हाला खरोखर समाजकारण करावं लागतं, आणि तेच मी करते. आणि त्या सगळं करत असताना माझ्या सासू सासऱ्यांची, माझ्या नवऱ्याची मला खूप प्रचंड साथ आहे. माझ्या घरातली लोकं आहेत, माझे आप्तेष्ट लोकं आहेत, त्यांच्या सगळ्यांची मला साथ आहे आणि ते मला प्रचंड म्हणजे आनंद देतात की नाही नाही तू करू शकते आणि तू करणार आहे, तू तुझ्या टार्गेटपर्यंत पोहोचणार आहे.
नक्कीच तुम्हाला तुमच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. आपण आमच्याशी संपर्क केला. नमस्कार, राम राम.
नमस्कार, धन्यवाद, thank you.